नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं सा आपल्या यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थी मित्रांनो जलसंपदा विभाग भरती अंतर्गत अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पाहुयात या व्हिडिओमध्ये सविस्तर जलसंपदा विभाग डब्ल्यू आर डी अंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाकरिता जे उमेदवार वेटिंग लिस्टवरती होते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे सो सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या विद्यार्थ्यांना किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करता जेणेकरून तुम्हाला एक डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल ठीक आहे सो या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेला आहे जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन च्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी सदस्य सचिव कनिष्ठ अभियंता स्थापत्य राज्यस्तरीय निवड समिती तसंच अधीक्षक अभियंता व संचालक पाटबंधारे संशोधन विकास संचालय पुणे यांच्या अंतर्गत तुम्ही पाहू शकता नियुक्तीचे या ठिकाणी कशा पद्धतीने दे नियुक्ती देण्यात आलेली आहे शासन निर्णयाच्या अधीन राहून यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो जलसंपदा विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य या संवर्गातील सेवेने पाचशे पदे भरण्यासाठी सन दोन हजार एकोणीसमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती सदर पदभरती प्रक्रियेदरम्यान जवळपास एक सॉरी चारशे पंच्याण्णव उमेदवारांची निवड करण्यात आली राज्यस्तरीय निवड समितीने गुणानुक्रमे व आरक्षण प्रवर्गानुसार एकशे छप्पन उमेदवारांची प्रतीक्षा यादी संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली आहे निवड झालेल्या उमेदवारांपैकी एकूण चारशे शहाऐंशी उमेदवारांना शासनाच्या आदेशानुसार दिनांक वीस दहा दोन हजार तेवीस चारशे एकोणतीस तसंच दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी दहा दिव्यांग आणि दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी शेहेचाळीस ई डब्ल्यू एस कँडिडेट तसंच सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी एक आ, स्पोर्ट्स कँडिडेट तसंच यांना नियुक्ती देण्यात आलेली होती कधी तर आ, पाचशेपैकी चारशे शहाऐंशी उमेदवारांना आता जे वेटिंगवरती कॅन्डिडेट होते जवळपास अठ्ठावन्न उमेदवार या ठिकाणी प्रतीक्षा सूचीमध्ये होते अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे पहा या ठिकाणी जे जर आपण पाहिलं नियुक्तीचे आदेश जर पाहिले तर काही उमेदवार यापैकी रुजू झालेत आणि काही उमेदवार रुजू झालेले नाहीत तसेच काही उमेदवार रुजू होऊन त्यांनी राजीनामा दिला आहे सदर आ, सबब रुजू न झालेल्या तसेच राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदावरती प्रतिक्षा सूचीतील अठ्ठावन्न उमेदवारांना नियुक्तीची बाब शासनाच्या विचाराधीन होती त्यामुळे पहा अठ्ठावन्न उमेदवारांना या ठिकाणी नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे शासन निर्णयानुसार पहा कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब राजपत्रित या पदावर शिफारस प्राप्त उमेदवारांमधून परिशिष्ट अमध्ये दर्शवलेल्या अठ्ठावन्न उमेदवारांची कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट राजपत्रित या पदावर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन वेतन स्तरावर आ, स्तर यस पंधरामध्ये जलसंपदा विभागाच्या ते ज्या दिवशी रुजू होतील त्या दिवसापासून किंवा त्या दिनांकापासून विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे सदर नियुक्ती ही मान्य सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या एस एल पी क्रमांक या ठिकाणी दिल्या देण्यात आलेला आहे प्रकरणी मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून तसेच काही अटी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत त्या अटींचं नियमांचं पालन करून येणाऱ्या येत्या अठ्ठावन्न ज्या उमेदवार आहेत प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना नियुक्तीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे पहा या ठिकाणी उमेदवारांची नियुक्ती तसंच उमे उमेदवारांच्या ज्या वेटिंग लिस्टवरती उमेदवारांचे नावं आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पहा या ठिकाणी कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब राजपत्रित पदाकरिता प्रथम प्रतीक्षा यादीतील अठ्ठावन्न उमेदवारांची सविस्तर पदस्थापना वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आत्ता या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे डब्ल्यू आर डी विभागाअंतर्गत ओके सो या ठिकाणी गुणवत्ता यादी क्रमांक विद्यार्थ्यांचं देण्यात आलेलं आहे जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत त्यांचे नावसुद्धा या ठिकाणी आहे नियुक्ती प्रवर्ग देखील कोणत्या प्रवर्गातून तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे तसंच तुम्हाला पोस्टिंग कोठे देण्यात आलेली आहे त्या प्रदेश कार्यालयाचं नाव देखील या ठिकाणी डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे ओके सो आ, रमीज रियाज फराज हा कॅन्डिडेट आहे खुल्या प्रवरातून ह्याची नियुक्ती झालेली आहे आणि त्याला मिळावले मिळालेलं ठिकाण मुख्य अभियंता स्थापत्य जलविद्युत प्रकल्प व गुणनियंत्रण पुणे या प्रदेश कार्यालयामध्ये त्याची पोस्टिंग या ठिकाणी झालेली आहे तसंच प्रस्थापित सविस्तर पदस्थापना हे अधीक्षक अभियंता गुणनियंत्रण मंडळ पुणे अंतर्गत कर कार्यकारी कर अभियंता गुणनियंत्रण विभाग कोल्हापूर अंतर्गत गुणनियंत्रण उपविभाग निढोरी या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो या उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आता नेक्स्ट पहा सागर राजेश निजामपुरे खुल्या वर्गातून या उमेदवारांचं या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांना मिळालेले प्रदेश व कार्यालय मुख्य अभियंता जलसंपदा विभाग छत्रपती संभाजीनगर ओके सो अशा पद्धतीने या ठिकाणी जवळपास अठ्ठावन्न उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली आहे सो विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची अपडेट आलेली होती डब्ल्यू आर डी विभागाअंतर्गत जर तुम्ही अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे नवीन जर तुम्ही चॅनल पाहता असाल तर चॅनलला नक् नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करायची आहे कारण आपण अशाच अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद